मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी लढा उभारणारे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी रविवारी 23 सप्टेंबर रोजी करमाळा बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला मोठा प्रतिसाद मिळाल्याचे करमाळा शहरात व परिसरात दिसून आले. त्यामुळे करमाळा शहरात आज कडकडीत बंद अशा प्रकारे दिसून येत होता. मराठा समाज आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सध्या सुरू आहे. अंतरवाली सराटी येथे त्यांनी आमरण उपोषण आंदोलन पुकारलेले आहे. त्यांना समर्थन देण्यासाठी सकल मराठा समाज, बहुजन समाज बांधव करमाळा यांच्या वतीने करमाळा बंदची हाक देण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर सकाळपासूनच अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व ठिकाणी बंद दिसून आला. त्यामुळे करमाळा शहरातील बाजारपेठेत शांतता होती. सकाळी 10 वाजता मराठा समाज बांधव छत्रपती चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर मोठ्या संख्येने एकत्र आले होते. यावेळी पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य व्हाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. याशिवाय जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली असल्यामुळे चिंताही व्यक्त केली गेली. त्यानंतर करमाळा तहसील प्रशासनास निवेदन देण्यात आले. यावेळी मराठा समाज बांधवांसह इतर समाजातील बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे चित्र दिसून आले.
एकाच साईडचा बंद दिसतोय हा पण.
असं काय काय हे करायचं.
एक फोटो एक पाहिजे तिकडे
थांब, फोटो काढ. आता चल. बंद आहे केला का सगळा?
की एक फोटो काढा मी काढू.
नाही काढता मला काय झालं, नाही काढा. बास झाला भाऊ आता.